रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अवकाळी पावसाने भातशेतीसह नाचणी पिकाचे नुकसान, गवारेडा डुकराच्या उपद्रवाचा फटका, शेतकरी हवालदिल. गुहागर तालुक्यातील भातशेतीसह नाचणी पिकाचे यावर्षी पुन्हा एकदा नुकसान झाले आहे. भात पीक कापणीला सुरुवात केल्यापासूनच परतीच्या अवकाळी पावसाने उभ्या पिकाचे नुकसान केले आहे. शेतात साचलेल्या पाण्याने उभ्या आणि आडव्या दोन्ही पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात भर म्हणून सध्या जंगली श्वापदांचा, विशेषतः गवारेडे व डुकरांचा प्रचंड उपद्रव सुरू असल्याने शेतकऱ्यांची डोकेदुखी अधिकच वाढली असून ग्रामीण भागाला शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. भातशेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. भात पीक कापणीनंतर ते या पावसाने भिजत असलेल्या शेतकरी हवालदिल झाला आहे.
पावसाच्या सरींमुळे भात भिजून दाण्याचा दर्जा घसरत आहे. अनेक शेतकऱ्यांनी कापणी सुरू केली असतानाच पाऊस आला. परिणामी अनेक ठिकाणी भात पिके शेतातच पडून राहिली आहेत. डोंगर पायथ्याच्या आणि पानवट्याच्या शेतांमध्ये पाणी साचून अनेक ठिकाणी कापलेली भात पिके शेतातच पडून आहेत. भात व नाचणीचे पीक पूर्णपणे नष्ट झाल्याचं दृश्य दिसत आहे. त्यात रात्रीच्या वेळी जंगली रानडुकरांचे कळप शेतात धुडगूस घालतात. तयार पिकाचे नुकसान होत असून दुसरीकडे पाणी तुंबलेल्या शेतातच कापणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. डुकरांचे कळप शेतात घुसून उरले सुरले पीक नष्ट करत असल्याने शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. शेतात पहारा देऊन बसलेले शेतकरी आता प्रशासनाकडे मदतीची आणि उपाययोजनेची मागणी करत आहेत. संपूर्ण हंगामभर कष्ट करून पीक आले, पण आता पाऊस आणि डुकरांच्या त्रासामुळे सर्व परिश्रम वाया गेलं, अशी हताश प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून तातडीने मदत मिळावी, तसेच गवारेडे व डुकरांच्या वाढत्या उपद्रवावर वन विभागाने नियंत्रण आणावं, अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.